तळोदा नगर परिषदेमधील सर्व विषय समिती सभापती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे. तळोदा नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असून सहाही विषय समिती सभापती पदे देण्यात आली आहेत. तर भाजपा शिवसेना युतीला एकही ठिकाणी प्रतिनिधित्व मिळाले नाही. तळोदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 21 पैकी 11 जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय झाला होता. या निवडणुकीत भाजपाचे 4 तर शिवसेना शिंदे गटाचे 6 नगरसेवक विजयी झाले होते. आज झालेल्या विषय समितीच्या सभापती निवडणुकीत बांधकाम सभापती प्रतिभा दीपक पाडवी, आरोग्य सभापती रामानंद शिरीषकुमार ठाकरे, पाणी पुरवठा सभापती कल्पेश जगदीश चौधरी, महिला व बालकल्याण समिती सभापती हर्ष मनोज पाडवी, नियोजन समिती शीतल लक्ष्मण पाडवी यांची निवड करण्यात आली. भाजप शिवसेना युती यांना एकही सभापती पद मिळाले नाही. विषय समिती निवडी संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती शिवसेना नगरसेवक तथा गटनेता अनुप उदासी यांनी पत्रकारांना दिली. यावेळी पीठासीन अधिकारी तहसीलदार दीपक धिवरे, मुख्याधिकारी विक्रम जगदाळे, नगराध्यक्षा भाग्यश्री चौधरी, उपनगराध्यक्ष शीतल पाडवी, भाजपा गटनेते अजय परदेशी, प्रतोद शिरीष माळी, रत्ना चौधरी, जयश्री महाले, शिवसेनाचे गटनेता अनुप उदासी, प्रदोत प्रतीक्षा दुबे, अनिता परदेशी, कपिल कर्णाकर, मोनिका माळी, नदीम बागवान, राष्ट्रवादीचे गटनेता कल्पेश चौधरी, नगरसेवक प्रतोद भाग्यश्री चौधरी, रामानंद ठाकरे, इम्रान खाटीक, लक्ष्मी नाईक, गायत्री पिंपरे, हर्षबाई पाडवी, मीराबाई कोळी, शीतल पाडवी, हितेंद्र क्षत्रिय, गिरधर सागर आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी पक्षाचे आमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक इथं हजर होते. आज समितीची निवड होती. आज त्या समितीमध्ये आमचे 5 सभापती म्हणून पदसिद्ध सभापती म्हणजे नियोजनमध्ये विकास आमचे उपनगराध्यक्ष शीतल मॅडम आहेत. त्यानंतर रामा आरोग्य, दीपक व बांधकाम सभापती, त्यानंतर कल्पेश आरोग्य आपल्या पाणी पुरवठा, बालकल्याण आता आमच्या मन्नू दादा, असे 5 लोकांची निवड करणं बिनविरोध निवड झालेली आहे. आणि आम्ही आज जे विकास आहे ते विकासावर आम्ही जास्त करून आम्ही महत्त्व देऊ आणि विकासाला जे बी कोणाला काही अडचणी असतील, सभागृहात असेल तर कुठंही असो बाहेर, तर आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन विरोधी पक्ष नेते म्हणून अजय भैया, त्यानंतर अनु भैया यांना बी विश्वासात घेऊन आम्ही कामं करू. आणि आमदार साहेबांकडनं बी आम्ही निधीची काही गरज भासली आम्हाला तर आम्हाला त्यांच्याकडनं पत्राची आवश्यकता असली तर आम्ही त्यांच्याकडे पत्रसुद्धा मागायला जाऊ की स्थानिक आमदार ते आहेत. आणि असं कोणीही समजू नये की आम्ही इकडे तिकडे असं जाणार येणार, असं काही होणार नाही त्या गोष्टीला. आणि विकासालाच महत्त्व. तुमच्याकडनं जनतेकडनं कोणती अपेक्षा असेल तर त्यांनी आम्हाला वैयक्तिक बी सांगितलं तर फार चांगलं होईल. कारण आम्ही पूर्ण ग्राउंडवर पूर्ण 25,000 26,000 लोकसंख्यांमध्ये आम्ही फिरू शकत नाही. जे नगरसेवक असतील ते फिरतील, परंतु काय अडीअडचणी असतील तर त्यांनी आम्हाला बी कळवावं, तर आम्ही स्वतःहून बी ते कामं करण्याचे 1001% आम्ही प्रयत्नशील राहू.
विरोधी गटनेते आणि
स्टँडिंग कमिटीचं इलेक्शन झालं. त्या स्टँडिंग स्थायी समितीच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत कायदा 1965च्या कलमांचं पूर्ण एक प्रकारे अवहेलना करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सभागृहामध्ये भारतीय जनता पार्टीचे गटनेता आणि मी स्वतः तोंडी हरकत नोंदवली होती, परंतु त्यांना समाधानकारक उत्तर देता आले नाही आणि त्यांनी निवडणूक प्रक्रिया पुढे नेलेली आहे. तर या संदर्भात प्रोसिडिंग झाल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे त्या संदर्भात तक्रार देणार आहोत. स्टँडिंग कमिटीमध्ये निवडलेले सदस्य जे आहेत, काही सदस्य बेकायदेशीर आहेत, नियमानुसार त्यांची नियुक्ती करता येत नाही, परंतु सर्व नियम धाब्यावर बसून स्टँडिंग कमिटी नेमण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, नगर विकास खात्यांना तक्रार देणार आहोत.
नेमका कोणत्या?